हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी घेऊन आले तुमच्यासाठी असा भन्नाट उलट्या पंखांच्या कोंबड्यांचा व्हिडिओ मित्रांनो. आणि या अगोदर पण तुम्हाला हा फार्म मी एक्सप्लोअर केला होता आणि आताही तोच काय आहे फार्म, पण यावेळेस मित्रांनो या फार्मच्या ज्या कोंबड्या आहेत त्या तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. म्हणजेच यावेळेस तुम्हाला या कोंबड्या विकत घेता येणार आहेत. तुम्ही अगोदर विचारलं होतं की या पक्षी किंवा हे पक्षी आपल्याला घेता येतील का, तर मित्रांनो हो, ह्यावेळेस तुम्हाला हे पक्षी खरंच घेता येतील. आणि व्हिडिओमध्ये पुढे मी नंबर देणारच आहे मित्रांनो या फार्मच्या ओनरचा, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून हे पक्षी आपल्या घरी घेऊन जाऊ शकता पाळण्यासाठी, किंवा मग या पक्ष्यांचं रिप्रोडक्शन जर करायचं असेल तुम्हाला तर हे पक्षी तुम्ही विकत घेऊन रिप्रोडक्शन पण तुमच्या घरी करू शकता मित्रांनो. आणि या फार्मचं वैशिष्ट्य असं आहे तर बऱ्यापैकी गावरानच कोंबड्या आहेत जास्त म्हटलं तर, आणि त्यामध्ये पण उलट्या पंखांच्या मित्रांनो. मला रिझन काय माहीत नाही की उलट्या पंखाच्या वगैरे काय होतात, पण ते जेनेटिक आहे मित्रांनो, अनुवंशिक आहे ते पंख उलटे वगैरे असण्याचं. तर ही एक जात आहे, बऱ्यापैकी रेअर आहे, आपल्या इकडं जास्त मिळत नाहीत उलट्या पंखांच्या. एखादी कुठली तरी कोंबडी उलट्या पंखाची होते मित्रांनो आपल्या फार्मवरती, आणि मग त्या कोंबडीचं जर इतर कोंबड्यांसोबत वगैरे मेटिंग वगैरे झालं तर मग त्यातून पण काही पिल्लं उलट्या पंखाची होण्याची शक्यता दाट असते. मग त्यामध्ये कोणता मेल फिमेल ते निवडण्याचं ते प्रकृतीच्या हातात असतं. आणि मग मित्रांनो मग ते जर मेल फिमेल आपण जर परत क्रॉस वगैरे केले तर मग जास्त पक्षी उलट्या पंखाचे आपल्याला मिळू शकतात. तर अवेलेबल आहेत मित्रांनो. बघा हे छोटे छोटे जे पक्षी आहेत तर हे पक्षी तुम्हाला 100% मिळतील. आणि या फार्मची खासियत तीच आहे की उलट्या पंखाचे पक्षी इथे खूप सारे आहेत खरं सांगायचं म्हटलं तर. तर ड्रिंकरमध्ये वगैरे पाणी पित आहेत असे पक्षी मिळतीलच. आणि आता हे बघा इथं पण ठेवलेले आहेत, I think हे आसीलचे पक्षी आहेत. उंच मान आहे, पाय पण उंच आहेत आणि चेहरा वगैरे. तर हे आसीलची ब्रीड आहे मित्रांनो. दोन पक्षी आहेत, I think हा मोठा आहे तो कोंबडा आणि पलीकडची आहे ती कोंबडी. तर हे पण त्यांनी ब्रीडिंगसाठीच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर आवडले असतील आणि त्यांना जर विकायचे असतील तर ते देतील मित्रांनो. पुढे मी तुम्हाला नंबर देणारच आहे त्यांचा. तर हा फार्म आहे मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ या ठिकाणी, आणि या फार्मचे ओनर आहेत रोहन वाघमारे सर. तर सरांचा नंबर मी तुम्हाला पुढे प्रोव्हाइड करेन, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि शक्यतो जे लोक इथे आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत तर त्या लोकांसाठी हा खरा तर व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. आणि त्यातल्या त्यात मोहोळला जर कोणी असतील आणि कोंबडी पालक असतील किंवा कोंबडी शौकीन असतील, ज्यांना कोणाला पाळायचं आहे किंवा मग आणखीन कुठल्या पर्पजसाठी तुम्हाला जर हे पक्षी पाहिजे असतील तर तुम्ही ते घेऊ शकता मित्रांनो. त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, सरांशी बोला आणि जाऊन तुम्ही त्यांच्या फार्मवरून पक्षी विकत घेऊ शकता. आणि शक्यतो मित्रांनो हे जे उलट्या पंखाचे आहेत ना पक्षी, त्यातले पिलं तुम्हाला जास्त मिळतील. कारण सरांचं असं बोलणं होतं की पिलं सर विकायचे आहेत लहान लहान, तर तुम्ही बघू शकता. आणि मग हे पिलं सांभाळून मग मोठी करू शकता. आणि पिलांचा रेट पण कमी असतो मित्रांनो, भलेही त्यांना थोडासा वेळ लागेल ग्रो करण्यासाठी, मोठी होण्यासाठी, पण पिलं घेऊन पण तुम्ही अशीच ब्रीड पुढं तयार करू शकता, त्यामध्ये काही दुमत नाहीच आहे.
तर बघा तुम्ही सरांशी एकदा कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तर चला आता आपण बघूया. तर हा काळा जो कलरचा आहे तो ब्रीडर आहे मित्रांनो मेन त्यांच्या इकडे, आणि त्याचे पंख पण बऱ्यापैकी उलटेच आहेत आणि गावरान कोंबड्या आहेत, उलट्या पंखांच्या कोंबड्या आहेत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर गळा काठू. तर अशा 3-4 प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या कोंबड्या सरांकडं अवेलेबल आहेत. आणि हा फार्म एकदम मस्त आहे. अगोदर पण आपण या फार्मबद्दल तुम्हाला मी माहिती सांगितली होती, पण त्यावेळेस मित्रांनो अवेलेबल नव्हत्या त्यांना त्या कोंबड्या किंवा पक्षी त्यांचे विकायचे नव्हते. पण ह्यावेळेस अवेलेबल आहेत मित्रांनो, बऱ्यापैकी त्यांना असेल गरज विकण्याची वगैरे, तर ते विकत आहेत. तुम्ही त्यांच्याकडून 100% घेऊ शकता मित्रांनो. तर बघा मस्तपैकी कोंबडे बसलेले आहेत एका ठिकाणी एकदम व्यवस्थित. आणि हा ब्लॅकवाला कोंबडा उलट्या पंखांचा हा खूप रेअर असतो मित्रांनो. आणि अशा काळ्या कोंबड्याला आणि त्यातल्या त्यात उलट्या पंखाच्या तर त्याला जास्त डिमांड असते मित्रांनो खरं तर. आणि हे बऱ्यापैकी महाग विकतात असे पक्षी. आणि शक्यतो आपल्या इकडे लोक घेत नाहीत, पण जे लोक काही कारणासाठी म्हणजे त्यांच्या काही पर्सनल गोष्टी असतात त्यासाठी जास्त यूज केलं जातं मित्रांनो. उलट्या पंखाची कोंबडी उतरवून टाकण्यासाठी, देवाला सोडण्यासाठी किंवा त्या ब्लॅक मॅजिकमध्ये तर बऱ्यापैकी हे काळ्या कोंबडे किंवा उलट्या पंखाची कोंबडे अशा गोष्टी वापरल्या जातात खरं सांगायचं म्हटलं तर. म्हणजे आमच्या इकडं तर तसं असतं थोडंफार. हे पण पक्षी आहेत मित्रांनो छोटेसे, आणि हे पक्षी पण तुम्हाला तुमच्या फार्ममध्ये नेऊन वाढवू शकता येतात. आणि हेच विकण्यासाठी ठेवलेले आहेत सरांनी, त्यासाठी खास स्पेशल त्यांचा व्हिडिओ मला करून त्यांनी पाठवलेला आहे. फार्म खूप मोठा आहे, प्रशस्त आहेत मित्रांनो, आणि कोंबड्या पण खूप आहेत आणि मोठ्या मोठ्या पण आहेत, तब्येतीनं पण एकदम सुंदर आहेत. आणि तुम्ही शक्यतो घ्या, 100% इथून घ्या, म्हणजे तुम्हालाही फायदा होईल. तुमच्याकडे पण जर अशा ब्रीड झाल्या तर तुम्हालाही चार पैसे हे करता येतील, सेविंग वगैरे होईल मित्रांनो. तर 100% तुम्ही घेऊ शकता. आणि बघा कसं पार्टिशन वगैरे केलेलं आहे, जाळी वगैरे मारलेली आहे आणि इकडं तिकडं पूर्ण टोटली ते सोडलेले आहेत मित्रांनो पक्षी. आणि फ्री रेंजमध्ये हे पक्षी सोडतात आणि फ्री रेंजमध्येच हे पक्षी मोठे करतात मित्रांनो. मग त्यांना खाद्याचा खर्च वगैरे बऱ्यापैकी कमी होतो. जर किचन वेस्ट असेल, घरच्या कुठल्या गोष्टी असतील किंवा मग भाजीपाला असेल सडलेला वगैरे खराब झालेला, त्या गोष्टी टाकणं, परत आणखीन जे तांदूळ वगैरे असतात, गहू वगैरे असतात त्या गोष्टी टाकणं किंवा मग फीड वगैरे असेल तर या गोष्टी सगळ्या आहेत. आणि विशेष म्हणजे झाडं वगैरे आहेत त्यांच्या फार्ममध्ये, त्या झाडाच्या सावलीला दुपारच्या वेळेला मित्रांनो ते राहतात आणि पाणी पण थंड राहावं यासाठी झाडाच्याच सावलीला ठेवलेलं आहे. गावामध्ये एक आपल्याकडे छोटीशी जागा असते बघा, परसबाग नावाची, तर त्या ठिकाणी हा फार्म आहे मित्रांनो. सगळीकडून पत्र्याचं कंपाऊंड वगैरे मारलेलं आहे आणि त्या फार्ममध्ये मस्तपैकी सगळीकडं पूर्ण फार्मचा कुक्कुटपालनच तयार केलेला आहे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये बसण्याची व्यवस्था आहे, खुराड्याची व्यवस्था आहे आणि सगळीकडे ग्रीन नेट बांधलेलं आहे उन्हाळ्यामुळं, आणि वारा वगैरे येऊ नये, गरम हवा वगैरे लागू नये यासाठी मित्रांनो पूर्ण टोटली ग्रीन नेट बांधलेलं आहे. आणि शक्य तिथं त्यांना बसण्याची व्यवस्था आहे.
फीडर आहे, ड्रिंकर आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रकारे आहेत आणि औषध पाणी पण सर व्यवस्थित वेळेवरती करतात. म्हणजे आपल्याला दिसतंय सगळा फार्म सर फिरून दाखवत आहेत, पण त्यामध्ये एकही पक्षी एका जागी थांबलेला आहे, गुंगलेला आहे किंवा आजारी आहे हे गोष्टी लक्षणं दिसत आहेत. तल्लक आहेत कोंबडे वगैरे वगैरे, एकदम ॲक्टिव्ह आहेत मित्रांनो. तर 100% सरांशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून कसं तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि नवनवीन महाराष्ट्रातील जेवढे काही फार्म आहेत ते फार्म तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता हळूहळू सबस्क्रायबर लोक स्वतः त्यांच्या फार्मचा व्हिडिओ करत आहेत आणि मला सेंड करत आहेत व्हॉट्सअप नंबरवरती. तर तुम्हालाही जर पाठवायचे असतील तर तुम्हीही पाठवू शकता, तुमचेही व्हिडिओ यूट्यूबला येतील. Thank you, thanks for watching.